तर नमस्कार मित्रांनो, बरेच असे जे काही विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी बारावी पास झाले, त्यानंतर त्यांना असं म्हणजे आपण असं म्हणू शकतो की काय करायचं काय नाही करायचं, जो काही पर्याय ते काही मोजके पर्याय असतात किंवा काही विषयांबद्दल माहिती नसते. तर असाच एक एक पर्याय आहे जो बारावी उत्तीर्ण झालेले जे काही विद्यार्थी असतील, माझे बांधव असतील त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, बरेच असे विद्यार्थी आहेत का ते मोजक्याच ठिकाणी किंवा मोजक्याच क्षेत्रामध्ये जातात. तर त्यातल्या त्यात एक जे क्षेत्र आहे, जे व्यवसाय क्षेत्र आहे त्यांच्याबद्दल थोडंसं बोलूया. आणि ते व्यवसाय क्षेत्र म्हणजे मत्स्य व्यवसाय. मत्स्य व्यवसाय क्षेत्राबद्दल जी काही थोडकी थोडक्यात जी काही माहिती आहे ते माहिती आहे ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. वेगळ्या अशा मत्स्य व्यवसायाच्या क्षेत्रात देखील स्वयंरोजगार आणि परदेशातील नोकरीची जी काही संधी आहे ती या ठिकाणी उपलब्ध आहे बरं का. जर विद्यार्थ्यांनी ठरवलं तर ते या क्षेत्रामध्ये चांगलं करिअर करू शकतात. तर थोडक्यात माहिती घेऊया मत्स्य व्यवसायाबद्दल. तर सध्याच्या काळामध्ये नोकरी किंवा रोजगार मिळवणे हे अवघड बनलंय. त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रातील जे काही शिक्षण घेऊन आपल्या उदरनिर्वाहासाठी बरेच असे जे काही विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहेत, एकंदरीत आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतात. तर वेगळ्या अशा मत्स्य व्यवसायाच्या क्षेत्रात देखील स्वयंरोजगार आणि परदेशातील जे काही नोकरीची संधी आहे ती या ठिकाणी उपलब्ध आहे. फक्त आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. जर विद्यार्थ्यांनी ठरवलं तर ते या क्षेत्रामध्ये चांगलं करिअर करू शकतात. याबाबतची जी काही माहिती आहे कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र विभागातील मत्स्य व्यवसाय विषयाच्या प्राध्यापकांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. काय माहिती दिली त्यावरती थोडीशी नजर टाक. छत्रपती शिवाजी विद्यापीठामध्ये प्राणीशास्त्र विभागात मत्स्य व्यवसाय संदर्भात शिक्षण दिले जाते. या अभ्यासक्रमामध्ये चार सेमेस्टर मध्ये वर्गीकरण करण्यात आले. एकंदरीत पाहायला गेलं तर यामध्ये गोड्या पाण्यातील, खाऱ्या पाण्यातील आणि निम्म खाऱ्या पाण्यातील मत्स्य व्यवसायाबाबत या ठिकाणी शिकवले जाते. त्याचबरोबरीने माशांना विविध प्रकारे या ठिकाणी म्हणजे असं म्हणू शकतो की विविध प्रकारचे जे काही रोग रोग या ठिकाणी होत असतात त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी उपचार कशा प्रकारे करायचा हे देखील या अभ्यासक्रमामध्ये शिकवले जाते. तसेच या मत्स्य व्यवसायाचे जे काही मत्स्य व्यवसायातील विपणन धोरण देखील या ठिकाणी विद्यार्थ्यांना यातून अभ्यासता येते. अशी जी काही माहिती आहे ते या ठिकाणी प्राध्यापक भिलावे सरांनी दिली आहे. व्यवसायाचे शिक्षण घेतल्यानंतर नोकरीच्या मागे न लागता स्वयंरोजगार स्वतः करू शकतो. जे विद्यार्थी मत्स्य व्यवसायाचे पदव्युत्तर शिक्षण घेऊन बाहेर पडतात त्यांच्यासमोर सुरुवातीला एक चांगला आणि सोपा मार्ग जो या ठिकाणी उपलब्ध असतो. तर एकंदरीत मत्स्य व्यवसाया संदर्भात आपले जे काही विद्यार्थी आहेत, बरेच असे जे काही विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी वळत नाहीत. शेततळी तयार करणे हा देखील एक उत्तम उपाय ठरू शकतो. काही ठिकाणी बरीच अशी जी काही जमीन असते ती क्षारफळ जमीन असते, अशा ठिकाणी गवत सुद्धा उगवत नाही. त्यामुळे ही जी काही क्षारफळ जमीन आहे ती करावर करारावर घेऊन या ठिकाणी मत्स्य व्यवसाय केला जाऊ शकतो.
महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर मत्स्य व्यवसायाशी जी काही निगडीत ती बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत. मात्र बरेच असे जे काही बरेच जण आहेत जे आपलं राहतं घर किंवा ठिकाण सोडून कामासाठी बाहेर जाऊ इच्छित नाहीत. मात्र परदेशातही बऱ्याच अशा जे काही कंपन्या आहेत, मत्स्यालय, मत्स्य संग्रहालय अशा ठिकाणी देखील नोकरी नोकऱ्यांच्या जे काही संधी आहेत ते या ठिकाणी उपलब्ध आहेत. एकूणच मत्स्य व्यवसायाचे शिक्षण घेतल्यानंतर स्वयंरोजगार आणि बाहेरच्या ठिकाणी नोकरीची जी काही संधी आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. फक्त विद्यार्थ्यांनी आपल्या विचारांचा जो काही परीघ आहे तो वाढवला पाहिजे, तरच त्या संधीचा लाभ घेता येईल आणि मत्स्य व्यवसायाच्या क्षेत्रात आपले चांगलं करिअर या ठिकाणी करता येईल, असंही या ठिकाणी भिलावे सरांनी सांगितलंय. तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर मित्रांनो, बरेच असे जे काही विद्यार्थी असतात ते मोजक्या क्षेत्रात म्हणजे जे काही थोडी थोडकी जी काही माहिती असते त्या क्षेत्रात ते जातात आणि मत्स्य व्यवसाय झालं किंवा असे बरेच असे जे काही व्यवसाय आहेत त्या व्यवसायाकडं म्हणजे आपण एकंदरीत बरेच असे जे काही विद्यार्थी ते जात नाहीत किंवा त्यांच्याबद्दल त्यांना माहिती सुद्धा नसते. मत्स्य व्यवसायाबद्दल जर बोलायचं झालं तर मत्स्य व्यवसाय हा एक चांगला पर्याय आहे विद्यार्थ्यांसाठी किंवा त्याचबरोबर जर जे कोणी विद्यार्थी असतील त्यांना जसं की आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काही करण्याची इच्छा असेल तर मात्र मत्स्य व्यवसाय हा एक चांगला ऑप्शन आहे, एक चांगला पर्याय आहे. तर एकंदरीतच हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.